नमस्कार मंडळी, हर हर महादेव. आज आपण जाणून घेणार आहोत अशा कोणत्या जन्मतारखा आहेत ज्या 2026 यांना एक टर्निंग पॉईंट म्हणून सिद्ध होणार आहेत. तर त्या जन्मतारखा कोणत्या आहेत, तर चला जाणून घेऊया. सध्या 2025 वर्षातील 12वा महिना डिसेंबर सुरू आहे आणि 2026 हे वर्ष लवकरच सुरू होणार असल्याने अनेकांमध्ये उत्सुकता आहे. हे वर्ष कसं जाणार, आर्थिक स्थिती, करिअर, वैवाहिक जीवन, आरोग्य, शिक्षण कसे असेल याबाबत सर्वांना जाणून घ्यायचं आहे. अंकशास्त्रानुसार पाहायला गेलं तर 2026 हे वर्ष काही जन्मतारखेच्या लोकांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. त्यांच्या करिअरमध्ये, संपत्तीत मोठे बदल दिसून येणार आहेत. चला तर जाणून घेऊया त्या भाग्यशाली जन्मतारखा कोणत्या आहेत. अंकशास्त्र कुंडली 2026नुसार हे वर्ष एक क्रमांकाच्या लोकांसाठी खूप चांगले राहील. अंकशास्त्रानुसार महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 तारखेला जन्मलेल्या मुलांक 1 असतो. अंक 1 हा ग्रहांचा राजा सूर्याच्या अधिपत्याखाली आहे. हे वर्ष प्रगती आणि नवीन संधीचे ठरू शकते, कारण 2026 या अंकाची बेरीज केली असता 1 अशी येते. अंकशास्त्रानुसार 1 हा संबंधित आहे, जो आत्मविश्वास, नेतृत्व आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. 2026 हे वर्ष 1 क्रमांकाच्या लोकांसाठी अनेक प्रकारे खास असेल, कारण ते करिअर, संपत्ती आणि वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक वाढीच्या नवीन संधी आणू शकते. 2026 हे वर्ष तुम्हाला चांगल्या मालमत्तेचे फायदे देईल. व्यवसाय भागीदारात प्रवेश करणाऱ्यांना हे वर्ष अत्यंत अनुकूल वाटेल. हे वर्ष अंक 1 असलेल्यांसाठी नवीन ऊर्जा आणि नवीन सुरुवात घेऊन येईल. या जन्मतारखेच्या लोकांना यशासोबतच काही आव्हाने देखील उद्भवू शकतात, ज्यांचा सामना समजूतदारपणे आणि संयमाने करावा लागेल. 2026च्या अंकशास्त्र कुंडलीनुसार या वर्षी तुम्हाला लक्षणीय पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या नेतृत्व कौशल्याचे कौतुक वर्षभर केले जाईल. 2026मध्ये तुमची कारकीर्द नवीन उंची गाठू शकते. तुम्हाला महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आणि नवीन प्रकल्प मिळू शकतात. स्वतःचा व्यवसाय चालवणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. 2026 या अंकशास्त्र कुंडलीनुसार मुलांक 1 असलेल्यांसाठी नवीन गोष्टी शिकण्याचे वर्ष असेल. तुम्हाला लक्षणीय शैक्षणिक यश मिळू शकते. परदेशात शिक्षण घेण्याची संधी शोधणाऱ्या विद्यार्थ्यांना यावर्षी ही संधी मिळू शकते. यावर्षी तुमची मानसिक शक्ती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल आणि तुम्ही आव्हानावर सहज मात कराल. 2026च्या अंकशास्त्र कुंडलीनुसार मुलांक 1 असलेल्यांसाठी हे वर्ष नवीन नातेसंबंध आणि कुटुंबात संतुलन राखणे आवश्यक असेल. विवाहित व्यक्तींना त्यांच्या जोडीदाराकडून भावनिक आधाराची आवश्यकता असेल. अविवाहित व्यक्ती यावर्षी नातेसंबंध निर्माण करू शकतात, ज्यामुळे त्यांचे प्रेमसंबंध मजबूत होतील. कौटुंबिक जीवन कुटुंबातले सदस्यांबरोबर चांगल्या संबंधांनी भरलेले असेल. तुम्हाला नातेसंबंधांमध्ये संयम आणि संयम आवश्यक आहे. चला जाणून घेऊया आरोग्य. 2026च्या अंकशास्त्र कुंडलीनुसार 2026मध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. त्यांचे मन आनंदी असेल आणि त्यांची मानसिक स्थिती सुधरेल. तुम्हाला वर्षभर शिस्त राखावी लागेल. काही गोष्टी टाळाव्या लागतील. 2026साठी भाग्यवान रंग पिवळे, पांढरे, सोनेरी आहेत. 2026साठी भाग्यवान संख्या 1, 2, 3 आणि 5 अशा आहेत. आपणास ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि माझ्या स्पार्कलिंग गोल्डन ओशन या चॅनलला नक्की भरभरून प्रतिसाद द्या आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद. हर हर महादेव.